नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण नाश्त्याचा एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत आणि तो बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, कसा बनवायचा, अगदी पटकन आपण हा बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर इथे मी 6 पाव घेतलेले आहेत. तर पाव जे आहेत ते थोडेसे मोठ्या साईजचे घेतलेत. 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत, 2 टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतलेत, 2 कांदे अशा पद्धतीने कट केलेत, 1 काकडी गोल कट करून घेतली, पुदिना कोथिंबीरीची चटणी घेतली, पावभाजी मसाला आणि चाट मसाला, बटर आणि चीज हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. बटरऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता आणि मेयोनीजसुद्धा ऑप्शनल आहे, कारण माझा जो मुलगा आहे त्याला आवडतं म्हणून मी इथे मेयोनीज वगैरे घालणार आहे. तर आता आपण इथे पाव जे आहे ते वडापावला जसे आपण कट करून घेतो त्याप्रमाणे कट करून घेतलेले. तर आधी आपण पाव जे आहेत ते गरम करून घ्यायचे. तर मी इथे 2 चमचे बटर घालून त्यावर हे पाव आपल्याला गरम करून घ्यायचे. पण थोडंसं बटर घालायचं आहे आणि बटरवर आपल्याला थोडा पावभाजी मसाला, चाट मसाला घालून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पाव भाजून घ्यायचे. अतिशय वेगळी पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण इथे थोडासा चाट मसाला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपण ह्यावर एक एक पाव पूर्ण ओपन करून चांगला भाजून घ्यायचा आहे. तर ओपन केलेला पाव आहे, तर हा अशा पद्धतीने आपण छान भाजून घेऊया. आपल्याला हा पाव दोनदा भाजायचा आहे. एकदा आपण अशा पद्धतीने भाजून घ्यायचा मसाला लावून आणि नंतर पुन्हा एकदा आपण त्यामध्ये जे आपले भाज्या वगैरे भरून घ्यायच्या आहेत, काकडी, टोमॅटो, आणि तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर आधी आपण असा हा भाजून घ्यायचा आहे मस्त, अगदी खूप आपल्याला कडक करायचा नाहीये, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे बटरमध्ये. आणि पावभाजी मसाला नक्की घालून पहा, चाट मसाला आणि पावभाजी मसाला, त्यांनी या नाश्त्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता हा पाव जो आहे हा छान असा गरम झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरे पाव भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता मी अशा पद्धतीने हे पाव काढून घेणार आहे आणि दुसरे पाव भाजून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने मी थोडासा हा भाजून घेतलेला आहे पाव. आता आपण अजून 2 चमचे बटर घालून दुसरे पाव भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यावर सुद्धा आपण आधी बटर घालायचं 2 चमचे, त्यावर पावभाजी मसाला, चाट मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाव भाजून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने.
थोडा चाट मसाला, कोथिंबीर. आता आपण यावर ओपन केलेला पाव एक एक करून दोन्ही बाजूला ठेवायचा आहे, दोन्ही बटरवर. हे पहा, आता दुसरा पाव मी जिथे दुसरा बटर एक चमचा बटर घालून घेतलेला आहे त्याच्यावर हा पाव ठेवणार आहे आणि हा सुद्धा 1-2 मिनटं आपण छान भाजून घ्यायचा आहे. खूप सुंदर लागते ही रेसिपी. जो नाष्टा मी बनवते तो खूप सुंदर लागतो. कधी कधी काय होतं, मुलांना काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने त्यांना हा नाष्टा बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. हे पहा मस्त. आणि यामध्ये आपण काकडी, टॅमॅटो, शिमला मिरचीसुद्धा घालू शकता, उकडलेला बीट घालू शकता, जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने मी सगळे पाव भाजून घेते. साही पाव मी इथे भाजून घेणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण जे भाजून घेतलेले पाव आहेत त्याला कोथिंबीर पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत थोडी थोडी. आपली जी चटणी आहे ती खूप कमी तिखट आहे, त्यामुळे मी एक अर्धा अर्धा चमचा इथे चटणी लावते, कारण आपण इथे मसालासुद्धा वापरलेला आहे पावभाजीचा. जर पावभाजी मसाला नसेल ना तर तुम्ही लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल, पण जो पावभाजी मसाल्याची टेस्ट आहे ती अतिशय सुंदर लागते या नाश्त्यामध्ये. आणि तुम्हाला असं वाटेल हे सँडविचप्रमाणे लागेल, तर तसं नाही, अगदी सँडविचपेक्षा वेगळ्या चवीचं लागतं. तर आता एक पावाला मी चटणी लावणार नाही आहे, कारण जी माझी छोटी आहे ती तिखट एवढं खाणार नाही, त्यामुळे तर तिच्यासाठी मी न चटणी लावता पाव घेतलेला आहे. तर त्यावर मी आता एक एक करून आपल्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये मी एक उकडलेला बटाट्याची स्लाइस ठेवलेला आहे. स्लाइस मोठा आहे त्यामुळे एकच ठेवला आहे. कांदा घेतलेला आहे एक, 2 टॅमॅटो, नंतर काकडी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही इथे घेऊ शकता. थोडासा चाट मसाला आपण त्यावर घालणार आहोत. नंतर एका साईडला मी इथे मेयोनीज लावून घेणार आहे आणि एका बाजूला आपण चीज किसून घेणार आहे. तर आधी आपण मेयोनीज लावून घेऊया. तर एका बाजूला मेयोनीज लावून घेणार आहे आणि चमच्याने पसरवून घ्यायचं.
हे पहा, अशा पद्धतीने एका बाजूला मेयोनीज लावून आपण चमच्याने पसरवून घेणार आहोत आणि जिथे आपण कांदा, टोमॅटो वगैरे ठेवला आहे तिथे आपण चीज किसून घ्यायचं आहे. तर मी इथं एक जो चीजचा क्यूब असतो त्यातला अर्धा क्यूब मी किसून घेणार आहे आणि अर्धा दुसऱ्या ह्याला वापरणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी चीज किसून घेतलंय आपल्या पावावर आणि आता आपण याचं बंद करून घेऊया पाव आणि बाकीचे सुद्धा पाव अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊया. तर आता अशाच पद्धतीने आपण सगळे पाव भाजून भरून घ्यायचे. त्यामध्ये ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या भाज्या सगळ्या भरून घ्यायच्या आहेत, चीज घालून घ्यायचं आहे, मेयोनीज हवं असेल तर मेयोनीज लावून घ्यायचं आहे आणि बंद करून घ्यायचं. आणि आपल्याला हे पाव जे आहे ते पुन्हा एकदा थोड्या बटरवर चांगले भाजून घ्यायचे दाबून, म्हणजे जे त्यातलं आतमध्ये ज्या भाज्या भरलेल्या आहेत त्या बाहेर निघणार नाही. तशा पद्धतीने मी चीज किसून घेतलं आहे ह्यावर सुद्धा. आणि आता आपण याचं जे पाव आहे तो बंद करून घेऊया आणि तापलेल्या तव्यावर आपण हे छान भाजून घेऊया. तर भाजायला घेण्याआधी आपण हाताने हे व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे जे त्यातलं आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या बाहेर निघू नये म्हणून मी इथे अशा पद्धतीने हा पाव हाताने व्यवस्थित असा दाबून घेते आणि नंतर मग मी हे तव्यावर ठेवणार आहे. तर मी सगळे पाव अशा पद्धतीने हाताने दाबून घेतलेले आणि तव्यावर आपण बटर घातलेला आहे 2 ते 3 चमचे आणि त्या बटरवर आता हा जो पाव आहे हा अशा पद्धतीने दाबून दाबून छान असा कडक असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. तर अशाच पद्धतीने मी सगळे पाव बटरवर चांगले कडक असे भाजून घेते. ते बघा, मी उलटण्यावर असा जोर देऊन ही दाबून घेते, म्हणजे जो आपला पाव आहे हा छान क्रिस्पी असा तयार होईल आणि मग खाण्यासाठी आपल्याला छान अशी गंमत येते, मज्जा वाटते. इतकी सुंदर ही जे आपण नाश्ता बनवला आहे तो लागतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नाश्ता बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवायला विसरू नका की तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला ते. पण छान असं भरपूर बटर लावून हा जर आपण बनवला तर त्याला खूप छान टेस्ट येते. तशा पद्धतीने मी भरपूर असा बटरचा वापर करून हे पाव चांगले भाजून घेतलेत. तर दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित कडक असे हे पाव भाजून घ्यायचे.
हे पहा, आणि आता आपले हे पाव छान भाजून झालेत, कडक झालेले. जसे आपण दाबेलीचे पाव भाजतो ना त्याप्रमाणेच भाजून घ्यायचे. आणि आता आपण हा नाष्टा काढून घेऊया आणि मी तुम्हाला कट करून दाखवते की आतून किती सुंदर दिसतो. तोपर्यंत मी ते सगळे पाव जे बनवून ठेवलेत ते पाव भाजून घेणार आहे. तुम्ही हे जे हा नाष्टा मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. डब्यामध्ये पॅक करून तुम्ही अशा पद्धतीने हा नाष्टा बनवून देऊ शकता. मुलं आवडीने खातील. सॅटरडेला हाफ डे असतो त्यावेळेला, आता इतर वेळेला तर आपण मुलांना फक्त पोळी भाजीच डब्यावर देतो, पण सॅटरडेला हाफ डे जेव्हा असतो तेव्हा अशा पद्धतीने आपण त्यांना नाष्टा बनवून दिला तरीसुद्धा चालेल, खूप सुंदर लागतो. आणि ह्यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे, काकडी घातलेली आहे, तुम्ही इथे बीटसुद्धा वापरू शकता. त्यामुळे हा हेल्दी असा नाष्टा मुलांना खाण्यासाठी द्यायला काही एक हरकत नाही. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि ही व्हिडिओसुद्धा तुम्ही माझी पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला हा नाष्टा कसा बनवायचा ते पूर्ण समजेल आणि मस्त असा हा नाष्टा तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना बनवून द्या. आता पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.